नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun geuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमच्या जमिनी या महाराष्ट्र शासनाने पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे शहात्तर, पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी किंवा पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कायद्यानुसार जर तुमच्या जमिनी या महाराष्ट्र शासनाने सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादन केलेल्या असतील आणि अशा जमिनी संपादन केल्यानंतर जर तुमच्या सातबाऱ्या उतार्याच्या इतर हक्कामध्ये पुनर्वसनासाठी राखीव अशा स्वरूपाचा जर शेरा असेल तर तो शेरा तुम्हाला कशा स्वरूपामध्ये काढून टाकता येईल किंवा तो शेरा काढण्यासाठी तुम्हाला काय कार्यवाही करावी लागेल किंवा तो शेरा काढून टाकण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाचं कोणतं शासन परिपत्रक आहे का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे शहात्तर, पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी किंवा पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कायद्यातील कायदेशीर तरतुदींच्या आधारे बऱ्याच लोकांच्या महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांच्या जमिनी या पुनर्वसनासाठी, प्रकल्पासाठी किंवा धरणासाठी या संपादित केलेल्या आहेत किंवा दिसून येतात. आणि अशा जमिनी संपादन केल्यानंतर बऱ्याच प्रकरणांमध्ये अशी परिस्थिती आढळून येत आहे की त्या जमिनी संपादन झाल्यापासून तर आज पावेतो म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस वर्ष झाल्यापासून देखील अद्याप पावतो महाराष्ट्र शासनाने त्या जमिनीचा निवाडा किंवा आवाढ हा अद्याप पावतो काढलेला नाही किंवा त्या जमिनींसंदर्भात कुठल्याही स्वरूपाची कार्यवाही ही अद्याप पावतो केलेली नाही. परंतु त्या जमिनींवरती परंतु त्या जमिनीच्या सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये पुनर्वसनासाठी राखीव अशा स्वरूपाचा शेरा मात्र आपल्याला त्या सातबारा उताराच्या इतर हक्कामध्ये दिसून येत असतो, आढळून येत असतो. आणि मित्रांनो, अशा स्वरूपाचा जर शेरा असतो तर त्या संबंधित भूधारकाला, त्या जमीन मालकाला तशा स्वरूपाची जमिनीची खरेदी विक्री करणं हे अशक्यप्राय आहे. कारण त्यासाठी जर त्या संबंधित भूधारकाला किंवा जमीन मालकाला तशा स्वरूपाची जमिनीची खरेदी विक्री किंवा वाटणी करायची असेल तर अशा वेळेस देखील त्या संबंधित भू भूधारकाला किंवा जमीन मालकाला संबंधित जिल्हाधिकारी साहेब यांच्या पूर्वपरवानगीची गरज ही भासत भासत असते. आणि अशा स्वरूपाच्या बरेच बरेच प्रकरणं हे मान्य न्यायालयात पोहोचले. बऱ्याच लोकांनी रीट याचिका दाखल केल्या, पण त्याचा काही एक उपयोग होत नव्हता. परंतु शेवटी मान्य उच्च न्यायालयाने असं सांगितलं एका निर्णयामध्ये की जर तुमच्या सातबाऱ्या उतार्याच्या इतर हक्कामध्ये पुनर्वसनासाठी राखीव असा शेरा असेल आणि तो जर तुम्हाला काढून टाकायचा असेल तर तुम्ही या शासन निर्णयाचा आधार घेऊन तशा स्वरूपाचा शेरा तुम्ही काढून टाकू शकता.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की हा शेरा जर नाही काढला तर याचे परिणाम काय होत होते. जोपर्यंत हा शेरा तुमच्या सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये दिसत आहे तोपर्यंत कोणताही व्यक्ती तुमची जमीन ही खरेदी किंवा विक्री करण्यासाठी दजावत नाही किंवा पुढे घेत नाही. किंवा एवढंच नव्हे तर तुमच्या तुमच्याकडे म्हणजे तुमच्या मुलांना किंवा तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्तींना देखील या जमिनीचं वाट वाटणे देखील करण्याचा अधिकार तुम्हाला या शेरामुळे प्राप्त होत नव्हता. आणि अशा स्वरूपाची बाब ही महाराष्ट्र शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार बावीस मध्ये अशा स्वरूपाचा एक निर्णय, शासन निर्णय पारित केला आणि त्याच्यामध्ये अटी टाकण्यात आल्या की जर तुम्हाला अशा स्वरूपाचा शेरा काढायचा असेल तर त्यासाठी कोणकोणत्या कायदेशीर अटींची पूर्तता किंवा त्याची अंमलबजावणी तुम्हाला करणं क्रमप्राप्त आहे. अशा स्वरूपाची माहिती ते शासन निर्णयामध्ये देखील महाराष्ट्र शासनाने नमूद केली. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ज्या मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाला सदर जमिनीची गरज ही ज्या ज्या वेळेस भासेल त्यावेळेस ती जमीन महाराष्ट्र शासनाला या शासन निर्णयानुसार किंवा या माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासनाला परत करणं त्या भूमिधारकाला, त्या भूखंडधारकाला किंवा त्या जमीन मालकाला देणं गरजेचं राहील. म्हणजे काय की समजा आज तो शेरा असताना देखील तुम्हाला आता परवानगीची गरज भासणार नाही, कारण तशा स्वरूपाचा आदेश उच्च न्यायालय यांनी दिलेले आहेत आणि तशा स्वरूपाचा शासन निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने हा पारित केलेला आहे. आता समजा तुम्ही जर त्या जमिनीचं खरेदी विक्री करून टाकली, परंतु भविष्यामध्ये जर त्या जमिनीची गरज महाराष्ट्र शासनाला प्रकल्पासाठी किंवा इतर सार्वजनिक प्रयोजनासाठी भासत असेल तर त्यावेळेस तुम्ही कुठल्याही प्रकारची हरकत किंवा अडथळा तुम्ही महाराष्ट्र शासनाला करू शकत नाही. अशा स्वरूपाचं मत देखील माननीय उच्च न्यायालय यांनी त्यांच्या निर्णयात म्हटलं आणि अशा स्वरूपाची अट देखील महाराष्ट्र सरकारने त्यांच्या शासन निर्णयामध्ये केलेली आहे. मित्रांनो, एवढंच नव्हे तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अट अशी दिली गेली की जर तुम्हाला अशा स्वरूपाच्या जमिनीचं हस्तांतरण करायचं असेल तर ते फक्त तुम्ही शेती प्रयोजनासाठीच करू शकता. म्हणजे काय की तुम्हाला जर ती जमीन विकायची असेल तर ते तुम्ही फक्त शेतकरी असलेल्या व्यक्तीलाच आणि तिचा वापर फक्त शेती प्रयोजनासाठी होत असेल अशाच वेळेस तुम्हाला त्या जमिनीचं हस्तांतरण करण्याचा कायदेशीर अधिकार राहील. अन्यथा ती जमीन जर तुम्ही हस्तांतरण केली तर ती बेकायदेशीर ठरेल, उचित होणार नाही. अशा स्वरूपाचं मत देखील माननीय उच्च उच्च न्यायालय यांनी त्यांच्या आदेशामध्ये आणि महाराष्ट्र शासनाने त्यांच्या निर्णयामध्ये नोंदवलेलं आहे. मित्रांनो, त्याची दुसरी महत्त्वाची अट म्हणजे अशी की ज्यावेळेस एखादी जमीन प्रकल्पग्रस्ताची जमीन जर एखाद्या व्यक्तीने घेतली किंवा प्रकल्पासाठी राखीव अशा स्वरूपाचा शेरा असलेली जमीन जर दुसऱ्या व्यक्तीने घेतली आणि ज्यावेळेस ती जमीन म्हणजे ज्यावेळेस स्लॅब पात्र जी काही जमीन असते तेवढीच जमीन महाराष्ट्र शासनाला ज्यावेळेस गरज भासेल तेवढीच जमीन देणे.
भूमी मालकाला देणं शासनाला गरजेचं राहील. म्हणजे काय की ज्यावेळेस त्याने ती जमीन घेतली त्यावेळेस ती जास्त होती आणि कालांतराने जर ती जमीन कमी होऊन गेली आणि महाराष्ट्र शासनाला जर त्या जमिनीची परत गरज भासत असेल तर अशा वेळेस तेवढीच जमीन देणं त्या नवीन भूखंड धारकाला किंवा त्या नवीन जमीन मालकाला देणं शासनाला गरजेचं राहील. अशा स्वरूपाच्या अटी देखील त्या शासन निर्णयामध्ये किंवा माननीय उच्च न्यायालय यांनी त्यांच्या निर्णयामध्ये नमूद केलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा स्वरूपाची फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की प्रकल्पग्रस्त संदर्भात तुमचे कोणतेही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की प्रकल्पग्रस्त संदर्भातले अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेडसावत असलेल्या प्रश्नांची उत्तरं हे आपल्या युट्यूब चॅनलवर मी दिलेले आहेत. म्हणजे त्या स्वरूपाचे व्हिडिओ देखील आपल्या युट्यूब चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन बघू देखील शकता. धन्यवाद.